हॅलो, आज आपण बघणार आहे AaliyaAndAlisha हे दोघांचे आज आपण वचन आहे ते जाणूया. आणि परमेश्वर सांगत होता एलियास की तुझा स्वर्गात जाण्याचा समय आलेला आहे, म्हणून हे दोघे काय बोलत आहे हे जाणूया. राजे अध्याय एक अठरामध्ये अलीशा आणि एलिया हे दोघे याचे आपण वचन आता वाचू. परमेश्वराने एलियास वाळवंटीचे द्वारे स्वर्गास घेऊन जाण्याचा समय आला. त्यावेळी एलिया अलीशाबरोबर गिलगाल येथून चालत होता. एलिया अलीशास म्हणाला, परमेश्वर मला बेथेल येथे पाठवित आहे, तर तू इथेच थांब. अलीशा म्हणाला, परमेश्वराच्या व आपल्या जीविताची शपथ, मी आपल्याला कधी सोडवयास नाही. अलीशा एलियाला सांगत एलियास म्हणाला की परमेश्वराच्या व जीविताची शपथ, आपण दोघाला पण दोघाला पण मी तुला कधी सोडवायचा नाही, असा अलीशा एलियाला म्हणत होता. मग ते तेथील बेथेल येथे गेले. बेथेलच्या संदेष्ट्याचे शिष्य अलीशाकडे येऊन त्यास म्हणाले, आज परमेश्वर तुझ्या धन्यास तुझ्या शिरावर घेऊन जाणार आहे, हे तुला ठाऊक आहे काय? त्याने म्हटले, मला ठाऊक आहे, पुरे करा. एलिया त्यास म्हणाला, अलीशा, परमेश्वर मला हरियोस पाठवित आहे, तर तू येथे थांब. तो म्हणाला, परमेश्वराच्या व आपल्या जीविताची शपथ, मी आपणाला सोडवायचा नाही. एलिया एलियाने एलिया एलियाने अलीशाला नंतर अजून सांगितले की तू इथे थांब, असं मला जायचे आहे, कारण की अली अलियासाची जाण्याची वेळ आली होती स्वर्गामध्ये. तरी पण तो त्याला पूर्णपणे सांगत नाही होता. तो सांगत होता की तू इथे थांब, तरी पण अलीशा मानत नव्हता. मग ते यरीहोस गेले. यरीहोतील यरीहोतील संदेष्टाचे शिष्य अलीशाकडे येऊन त्यास म्हणाले, राज्य परमेश्वर तुझ्या धन्यास तुझ्या शिरावरून घेऊन जाणार आहे, हे तुला ठाऊक आहे काय? त्याने म्हटले, मला ठाऊक आहे, पुरे करा. एली एलिया त्यास म्हणाला, परमेश्वर मला यार्देनकडे पाठवित आहे, तू येथेच थांब. तो म्हणाला, परमेश्वराच्या व आपल्या जीविताची शपथ, मी आपणाला सोडवायचा नाही. परत सांगत आहे की तुला शपथ, तुझी आणि परमेश्वराच्या जीविताची आपली दोघांची शपथ, तरी पण मी कधी तुला सोडवायचा नाही. मग ते दोघे पुढे चालले. संदेष्ट्याचे पन्नास शिष्य घेऊन त्यांच्यासमोर दूर उभे राहिले आणि ते दोघे यार्देन तीरी उभे राहिले. एलियाने आपल्या जग झगा काढून त्याची कळ वळकटी करून ती पाण्यावर मारली, तेव्हा पाणी दुभंग झाले व ते दोघे कोरड्या भूमीवरून पलीकडे गेले. ते पलीकडे गेल्यावर एलिया अलीशास म्हणाला, मला तुझपासून नेण्यात येण्यापूर्वी मी तुझ्यासाठी काय करू हे मला सांग. अलीशा म्हणाला, आपल्या ठायी असलेल्या आत्म्याचा दुपट्टा वाटा माझ्या ठायी यावा. एलिया म्हणाला, तू दुर्घट गोष्ट मागतोस, पण मला तुझपासून घेऊन जातील त्या समयी मी तुला दिसलो तर तू मागतोस ते तुला प्राप्त होईल, न दिसलो तर प्राप्त होणार नाही. एलिया एलिया अलीशाला म्हणत होता की मला देवदूत येण्यापूर्वी तुला मी दिसलो तर तुला जे मागतो ते प्राप्त होईल आणि नाही दिसलो तर प्राप्त होणार नाही, असा एलियास एलियाला म्हणाला होता. ते बोलत चालले असता पहा, एकाएकी एक अग्निरथ आणि अग्निवारू दृष्टीस पडले व त्यांनी त्या दोघांस अलग केले. एलिया वाळवंटातून स्वर्गात स्वर्गास गेला. ते पाहून अलीशा मोठ्याने म्हणाला, माझ्या बापा, माझ्या बापा, इस्राएलाच्या स्थानो, इस्राएलाच्या राऊतानो. तो पुन्हा त्याच्या नजरेस पडला नाही तेव्हा त्याने आपली वस्त्रे फाडून त्याचे दोन दोन तुकडे केले. एलियासाचा जो झगा त्याच्या अंगावरून खाली पडला होता तो त्याने उचलून घेतला आणि तो परत जाऊन यर्दनतीरी उभा राहिला. एलियासाच्या अंगावरून पडलेला झगा पाण्यावर मारून तो म्हणाला, एलियाचा देव परमेश्वर कोठे आहे? त्याने तो पाण्यावर मारतीच पाणी दुभंग झाले आणि अलीशा पलीकडे गेला. राहिलो यरीहो तेथील संदेष्ट्याचे शिष्य त्याला लांबून पाहून म्हणाले, एलियाचा आत्मा अलीशाच्या ठायी उतरला आहे. त्यांनी समोर येऊन त्यास जमिनीपर्यंत लवून नमन केले.